लवकरच इथे शो सुरू होईल.
Hello friends, welcome to my new vlog. आता सकाळचे वाजले आहेत दहा आणि हे बघू शकता तुम्ही आज आमचा ब्रेकफास्ट. इडली आहे, सांबार आहे, चटणी आहे, त्याचबरोबर पायनॅपल शिरा आहे. तुम्ही विचार करत असाल मी हे सगळं बनवलं तर मुळीच नाही, कारण मी हे मायनिन्स कॅफेमधून मागवलं आहे. त्याचबरोबर खारी टोस्टी आहे. मुलांचा ब्रेकफास्ट मस्तपैकी झाला आणि त्याच्यानंतर आज सुट्टीच्या दिवशी मी ठरवलं ठरवलं की मुलांना मी कुठेतरी घेऊन जाईन. तर बघू शकता तुम्ही व्लॉगच्या पुढे मी मुलांना कुठे घेऊन जात आहे. हो, आज आम्ही आलो होतो नेहरू सायन्स सेंटर वरळी येथील. हे बघा, आम्ही आतमध्ये आता जातच आहोत नेहरू सायन्स सेंटरमध्ये. नेहरू सायन्स सेंटरमध्ये जर तुम्हाला तुमच्या मुलांसोबत यायचं असेल तर तुम्हाला एकंदरीत पूर्ण दिवस काढावा लागेल, कारण आतमध्ये बरंच काही फिरण्यासारखं आहे. आणि त्याचं तिकीट आहे वन फिफ्टी रुपीज, एकंदरीत दीडशे रुपये पर पर्सन. आम्ही ते तिकीट काढलं वन फिफ्टी रुपीजचं आणि नंतर आम्ही आतमध्ये गेलो. तर आतमध्ये नंतर मी नक्कीच तुम्हाला मी दाखवेन की हे सायन्स सेंटर कसं आहे आतमधून, कारण आम्हाला नेहरू सायन्स सेंटरही फिरायचं होतं आणि नेहरू तारांगणही बघायचं होतं. त्यामुळे प्रेक्षक आतमध्ये बघण्यासारखं बरंच काही आहे. नेहरू तारांगण हे आकाश नाट्यगृह, मासिक अंतराळ चित्रपट कार्यक्रम, परस्पर संवादी प्रदर्शनासह विज्ञान उद्यान, शाळांसाठी प्रवासी अवकाश प्रदर्शन, तारांगण क्लब, विशेष व्याख्याने असं आतमध्ये बरंच काही आहे. हे तुम्ही बघू शकता, शाळेची मुलंसुद्धा आली आहेत बसमधून. अशा बऱ्याच शाळेच्या बसेस तिकडे आल्या होत्या त्या दिवशी बघण्यासाठी, कारण मुलांना पुस्तकी नॉलेजबरोबर तुम्हाला जनरल नॉलेजही देणं फार गरजेचं आहे आणि ते म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज. हे नक्की ह्या विज्ञानामधून तुम्हाला मिळेल. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये साठच्या दशकाच्या उत्तरार्धात विज्ञान आणि तंत्रज्ञान संग्रहालय म्हणून कल्पित नेहरू विज्ञान केंद्राने भारतातील सर्वात मोठे परस्पर संवादी विज्ञान केंद्र म्हणून अंतिम रूप धारण केले, जेणेकरून अशा सार्वजनिक संस्थांमधील जागतिक ट्रेंडशी जुळेल. या केंद्राने एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये पहिले अर्ध कायमस्वरूपी प्रदर्शन प्रकाश आणि दृष्टी उघडले. त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये आंतरराष्ट्रीय बाल वर्षादरम्यान जगातील पहिले विज्ञान सुरू केले. अकरा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी पंतप्रधान राजीव गांधी यांनी हे संपूर्ण विकसित विज्ञान केंद्र अखेर जनतेसाठी उघडले. हे तुम्ही बघू शकता, पेंडमिकच्या दरम्यानसुद्धा कोविड नाईन्टीनचं सुद्धा आतमध्ये आहे बरंच काही, ह्युमन बॉडी. एकंदरीत तुम्हाला पूर्णपणे विज्ञानाची माहिती होईल असे आहे नेहरू तारांगण. हे तुम्ही बघू शकता आतमध्ये आम्ही किती मस्तपैकी विज्ञानाची माहिती घेत आहोत. मुलांनी तर फार एन्जॉय केलं, त्यांना बरंच जनरल नॉलेज आलं. मास्क, बॉडी, जेव्हा कोविड काळात जी पूर्ण सूट घालायचे, करोना व्हायरसच्या दरम्यान ते सुद्धा तिकडे होतं. काचेमध्ये ह्युमन बॉडीज होत्या तिकडे, बरंच काही होते, ॲनिमल बॉडी होत्या, हे तुम्ही बघू शकता. असं आतमध्ये फिरण्या त्यासाठीच मी लोकांना बोलते, महिलांना किंवा पुरुषांना, फॅमिलीला बोलते की जेव्हा तुम्ही मुलांना घेऊन याल तेव्हा पूर्ण दिवस वेळ काढून घेऊन या, पण नक्की व्हिजिट करा नेहरू तारांगणामध्ये, नेहरू सायन्स सेंटरमध्ये. हे बघू शकता तुम्ही, छान छान आहे ना मस्तपैकी एकदम. हे मुलं पण सुद्धा हे रीड करत आहेत, झिका व्हायरस, बॅक्टेरिया, असं काय काय बरंच आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि आम्ही हा या दिवशी आम्ही पूर्ण वेळ काढून आलेलो. White blood cell, grain of salt and human hair for scale, that is all things is there written. See, this is a human body, stomach, how it is feel the liver, everything is there. हे बघा, राजवीर फार एन्जॉय करत आहे, बघत आहे, त्याला पण नॉलेज होत आहे. आणि मुलांना ह्या एजपासून नॉलेज देणं अतिशय महत्त्वाचं आहे. हे मास्क, व्हरायटीज ऑफ मास्क आपण कोविड काळात वापरल्या. कोविड काळ हा कोणी विसरू शकत नाही आहे, त्यामुळे सगळ्यांनाच माहीत आहे. That is called महामारी. महामारीचा हा काळ होता, हो अतिशय भयानक होता आणि आपल्यासाठी सगळ्यांसाठी हा सफरिंग गेलेला आहे. त्यामुळे इथे विज्ञानामध्ये हे कंटिन्युअसली त्यांनी दाखवलं. वॅक्सिनचा सुद्धा तिकडे आहे की वॅक्सिनेशन दिलेलं ते कसं होतं, ती सुई कशी होते. अतिशय बारीक बारीक नॉलेज या सायन्स सेंटरमध्ये तुम्हाला मिळेल. हे तुम्ही बघू शकता. हे असं तिकडे एक पिरॅमिड टाईप होतं. ही किट जे यूज करायचे वॅक्सिनच्या दरम्यान. मोस्ट ऑफ जास्त तिथे फ्लॅश आउट करोना काळाचंच केलेलं आहे, कोविडचं. See, this is a oral vaccine and all that. त्याच्यानंतर आम्हाला वेळ होता तेव्हा आम्ही नेहरू तारांगणामध्ये गेलो, पण तिकडे आम्हाला कळालं की आमचा शो हा चार वाजताचा आहे. त्यामुळे आम्ही परत तिकडून रिटर्न बॅक होऊन आम्ही म्युझियममध्ये गेलो. आतमध्ये म्युझियमसुद्धा आहे, तर ते म्युझियम फिरण्यासाठी आम्ही नंतर पुन्हा आतमध्ये गेलो. पण म्युझियममध्ये थोडेफार फोटोज अलाउड नव्हते, तरी मी तिकडे व्हिडिओ काढले. हे तुम्ही बघू शकता. आता आम्ही म्युझियममध्ये जात आहोत. मस्त चार वाजेपर्यंत आम्हाला खूप चांगला वेळ घालवायचा होता आणि मुलांनाही बोर करायचं नव्हतं. पण शक्यतो मुलं आतमध्ये आल्यावर बोर होत नाही आहेत, कारण तिकडे फार काही फिरण्यासारखं आहे. हे म्युझियममध्ये आम्ही गेलो. म्युझियम पण आतमधून फार मोठी आहे, हे बघू शकता तुम्ही. त्यामुळे माझ्या प्रत्येक पॅरेंट्सला हे म्हणणं आहे की तुम्ही नक्की मुलांना घेऊन या, तुम्हाला खूप छान छान माहिती मिळेल. दीडशे रुपये इथे आतमध्ये तिकीट आहे आणि पूर्ण दिवस वेळ काढून या. इथे बरेच प्रोग्रामसुद्धा अरेंज केले जातात मुलांसाठी नेहरू सायन्स सेंटरमध्ये. हे बघू शकता म्युझियम केवढा मोठा आहे.
त्यानंतर काळानुसार बदल ह्या केंद्रात विज्ञानाच्या विविध संकल्पना सोप्या आणि साध्या भाषेत समजून घेता येतात. त्याचनंतर आतमध्ये तिकडे तुम्हाला खाण्यासाठी पण आहे. इथे तुम्ही ब्रेकफास्ट, लंच, डिनर व्हॉटेवर जे तुम्हाला आहे ते तुम्ही करू शकता. व्हरायटीज ऑफ फूड आहे आतमध्ये. इथे मुलांची थोडीफार मस्तीसुद्धा चालू होती. त्याच्यानंतर आम्ही नेहरू तारांगण बघायला गेलो, ज्याचं फ्लॅश आउट मुलांना मेन होतं आकर्षण, की मम्मी आम्हाला ग्रह तारे बघायचे आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही इथे म्युझियममध्ये एन्जॉय करून आम्ही नंतर ग्रह तारे बघण्यासाठी तारांगणामध्ये गेलो, नेहरू तारांगण सेंटरमध्ये. कारण नुकते चारसुद्धा वाजत आले होते. त्याच्यामुळे मी मुलांना पटकन म्हणाले की चला तिकडे आम्हाला थोडा वेळ पंधरा मिनटं तुम्हाला एक लेक्चर देणार, तुम्हाला थोडंफार समजावून सांगणार की ग्रह कसे असतात, चंद्र, सूर्य त्यांचं कसं आहे. नंतर तिथे फोटोही काढू शकता तुम्ही मस्तपैकी. हे बघा, मुलं अशी फोटो काढत होती. शनी, प्लॅटिनम जे काही ग्रह आहेत त्यांचं तुम्हाला थोडंफार नॉलेज देणार. आतमध्ये तुम्ही पंधरा मिनिट अगोदर जायचं आहे. एकदा शो सुरू झाला तुम्हाला आतमध्ये एंट्री नाही आहे, त्याच्यामुळे पंधरा मिनिट अगोदर तुम्हाला ते आतमध्ये सोडतात. आतमध्ये कॅमेरा अलाव नाही आहे, पण तुम्ही कॅमेराची तुम्हाला गरजच नाही आहे, कारण तुम्ही तिथे एवढे मग्न होणार की आतमध्ये तुम्हाला लाईव्ह पूर्ण ग्रह दिसणार. आकाशामध्ये आकाशगंगा कशी असते, आकाशामध्ये कसं चालतं चालतं ह्याचं तुम्हाला पुरेपूर नॉलेज या नेहरू तारांगण सेंटरमध्ये मिळेल. हे बघा, हे असं आम्ही आत वरती आणि पूर्णपणे बघत होतो हा शो आणि खूप छान वाटत होतं. आतमध्ये खाण्यासाठी सुद्धा अलाव नाही आहे, तुम्ही काय खाऊन पिऊन पण घेऊ नाही शकत. शो झाल्यानंतर आम्ही नंतर वरळी सी लिंक करून बांद्र्याला जाण्यासाठी निघालो. तिकडे नंतर पप्पांच्या ऑफिसमध्ये बसून पुढे थोडा वेळ तिथे टाइमपास करून त्याच्यानंतर आम्ही मॅकडॉनल्डमध्ये आलो. मॅकडॉनल्डमध्ये मस्तपैकी फूड खाऊन आम्ही आमचा दिवस घालवला. हे बघू शकता, हे वरळी सी लिंक आहे. हे आहे वरळी सी लिंक. मस्त आहे ना, समुद्राच्या वरून वरळी सी लिंक आपलं असं. त्याच्यानंतर हे आम्ही नंतर ऑफिसमध्ये थोडा वेळ टाईम स्पेंड केला आमचा, कारण पप्पा फार बिझी होते मीटिंग्समध्ये, त्याच्यामुळे आम्ही हा ऑफिसमध्ये टाईम स्पेंड केला छानपैकी. त्यानंतर मुलांना भूक लागली आणि आम्ही मॅकडॉनल्डमध्ये जाण्यासाठी निघालो. असा आमचा दिवस एकदम मस्त आणि छान गेला. पण खरंच प्रेक्षकांनो, तुम्ही खरंच नेहरू तारांगण सेंटरमध्ये जाऊन व्हिजिट करा, कारण प्रॅक्टिकली मुलांना नॉलेज येणं फार गरजेचं आहे आणि ते नॉलेज तुम्हाला विज्ञानाच्याद्वारे तिकडे तुम्हाला नक्की मिळेल. हे असं मॅकडॉनल्डमध्ये आलो. त्याच्यानंतर मी ऑनलाईन तिकडेच ऑर्डर केली, जे हवं होतं ते मुलांनी पोटभर खाल्लं आणि आमचा दिवस मस्त गेला. हे बघू शकता, ही आमची अशी ऑर्डर.
तुम्ही मॅकडोनाल्डमध्ये केव्हा केव्हा जाता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मुलांना फु फिरायला पण घेऊन तुम्ही कुठे कुठे जाता हेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. एकंदरीत राजवीर फार कंटाळलेला, त्यामुळे त्याला आळस फार येत होता. झोपेलासुद्धा तो आलेला, पण काही हरकत नाही, घरी गेल्यावर तो लगेच झोपला. त्यामुळे माझ्या चॅनलला लाईक लाईक सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा नक्की करा, कमेंटसुद्धा द्या. प्रत्येक कमेंटची मी रिप्लाय द्यायचा वाट बघेन. हा हर्ष मजाक मस्ती करत आहे मस्तपैकी. अशा पद्धतीने आमचा दिवस छान गेला. तुम्ही तुमचा दिवस कसा घालवता हे मला कमेंटमध्ये नक्की लिहा. एक नंबरची आमची ऑर्डर येणार होती, त्यामुळे आम्ही थोडा वेळ वाट बघत बसलो होतो. हे असं मॅकडोनाल्ड तुम तुमच्याकडे मॅकडोनाल्ड कुठल्या कुठल्या भागामध्ये आहे हेही मला सांगा. खरंच तुम्ही मॅकडोनाल्डचं खाता का हेही मला सांगा. मला माहीत आहे मॅकडोनाल्डचं फूड हे अनहेल्थी आहे, पण आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा दिल्याने काही होत नाही. त्यामुळे thank you, see you to.